नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय दिवाळी वगैरे एकदम मस्त साजरी केली का नाही? फटाके, फराळ, फायनान्स, अच्छा उगाचच आपलं काहीतरी रायमिंग सुचलं म्हणून म्हणून टाकलं, पण काय मजा, ओव्हरऑल मजा केली की नाही सांगा. आम्ही तर बुवा खूप मजा केली. खूप वर्षांनंतर जरा किल्ला वगैरे पण बघितला. अदरवाईज लहानपणी तर वा वा वा, चिखलानी सगळे हात माखवून मस्त किल्ला करायचा आणि मजाच वेगळी असायची नाही का. छान गोष्टींबद्दल बोललोच, पण आजचा विषय जो आहे ना तो थोडासा गंभीर आहे बरं का. आजचा विषय आहे Health Insurance बद्दल. आज तुम्ही म्हणाल Health Insurance आम्हाला माहिती आहे काय असतं आणि काय नाही. नाही नाही, थांबा थांबा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन असे महत्त्वाचे मुद्दे बोलणार आहोत ज्याच्याबद्दल कदाचित सर्वांनी विचार केला नसेल. सो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सो शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. आत्ता सुरुवातीलाच आपण Health Insurance म्हणजेच आरोग्य विमा याच्याशी निगडीत तीन महत्त्वाचे मुद्दे आत्ता लक्षात घेऊयात. ओके, सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विमा म्हणजेच Insurance किंवा आरोग्य विमा म्हणजे नक्की काय. आरोग्य विमा म्हणजे तुमच्या आरोग्यावरती असलेले कवच आहे, म्हणजे आरोग्य विमा आहे. पण हे कवच कसा कशाचं आहे? पैशाचं कवच आहे. ओके, म्हणजे काय तुम्हाला समजावून सांगते की जर तुमच्या आरोग्याला काही झालं तर डागडुजी तर करायला लागेलच डॉक्टर्सला, बरोबर? पण त्या डागडुजीसाठी काय लागणार आहेत? पैसे. तर पैसे तुमच्या खिशातनं द्यायला लागू नये. तुम्हाला हे जे कवच मिळालेलं आहे Insurance कंपनीकडनं ते तुम्ही वापरू शकता hospital चं बिल भरण्यासाठी. ही एक बेसिक कॉन्सेप्ट किंवा संकल्पना झाली आरोग्य विमाशी रिलेटेड. ओके, सो परत एकदा सांगते, आरोग्य विमा म्हणजे काय? अशी एक सुविधा जेणेकरून एखादा व्यक्ती जर आजारी पडला, hospital मध्ये ऍडमिट झाला, तर जो काही खर्च होईल तो त्या व्यक्तीला करायला लागू नये. ती ती तुमची Insurance जी कोण कंपनी असेल ती हे सगळे पैसे hospital ला देईल. ओके, हा झाला आरोग्य विमा. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे Premium म्हणजे काय. आता तुम्हाला अर्थातच हा मुद्दा कळालाच असेल की जी कोण Insurance कंपनी आहे ती काही दानधर्म करायला नाही बसलेली आहे की अरे अरे बिचारा हा आजारी पडला का आपण पैसे खर्च करू. नाही नाही, असं होणार नाही. तो व्यक्ती नक्की काय करणार आहे, तर तो व्यक्ती त्या Insurance कंपनीला दर वर्षाला किंवा दर महिन्यालाही असू शकतं, तुम्ही मासिक हप्ते भरू शकता किंवा तिमाही हप्ते भरू शकता किंवा वार्षिक हप्ते भरू शकता. असे हप्ते कोण देतं? तो जो व्यक्ती आहे, इन्शुअर्ड म्हणतो आपण अशा व्यक्तीला, तो व्यक्ती Insurance कंपनीला एका ठराविक कालावधीनंतर, मी म्हणलं सर मासिक असेल, क्वार्टरली असेल, इयरली असेल, हप्ते देत राहतो. आणि याच्या बदल्यात याला काय मिळतंय? हा, ते कवच, सुरक्षा कवच, म्हणजेच त्याला मिळालंय आरोग्य विमा म्हणजेच Health Insurance. आता हे कवच किती रुपयाचं आहे, त्याला पण काहीतरी व्हॅल्यू पाहिजे. या व्हॅल्यूला म्हणायचं sum insured. Okay, sum insured म्हणजे काय? सपोज हे सम इन्शुअर्ड आहे दहा लाख रुपयाचं, म्हणजे काय, हा व्यक्ती जर hospital मध्ये गेला तर दहा लाख रुपयापर्यंतचं बिल कोण भरणार? Insurance कंपनी भरणार. ओके, आणि या व्यक्तीने मगाशी जे पैसे दिले होते Insurance कंपनीला त्यालाच काय म्हणायचं? Premium. I hope तीन महत्वाचे मुद्दे म्हणजेच आरोग्य विमा म्हणजे काय, Premium म्हणजे काय आणि सम इन्शुर्ड म्हणजे काय हे व्यवस्थित कळेल. आता जीवन विमा म्हणजेच लाईफ Insurance किंवा आरोग्य विमा म्हणजे Health Insurance, या दोघांमध्ये जास्ती पॉप्युलर कोण असं जर तुम्ही म्हणला ना, तर जनरली लोकांकडे एक लाईफ Insurance तरी नक्की स्वतःच असतो. पण हा Health Insurance म्हणजे जो आरोग्य विमा आहे याचं महत्त्व लोकांना कधीपासून पटायला लागलं माहितीये? एस्पेशली कोविड किंवा कोरोनाच्या नंतर बऱ्याच जणांनी असे काही अनुभव घेतले की अरे अचानक काही धडधाकट व्यक्ती आहे पण अचानक काहीतरी प्रॉब्लेम आला Health ला, आणि मग जो काय पैसा पाण्यासारखा खर्च होतो ते खूप तुमच्या म्हणजे खिशाला अगदी भोक नाही भगदाड पडतं आणि त्याच्यावर भरपूर पैसे एकदम असे तुमचे जे सेव्हिंग्ज मधले असतात ते सगळे वाहून जातात. असं होऊ नये म्हणून लोकांना कुठं ना कुठं तरी एक आरोग्य विमा असायला हवा आपला, याची एक जाणीव व्हायला लागली. पण तीन गोष्टी ज्या आज आपण डिस्कस करणार आहोत त्या खूप महत्वाच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला आरोग्य विमाचं एक अजून महत्व पटायला मदत होईल. ओके, पहिला मुद्दा कुठला माहितीये? मेडिकल इन्फ्लेशन. म्हणजेच काय, आपण जी महागाई म्हणतो तर टिपिकली असं बघितलं गेलंय की नॉर्मल जी आपली महागाई असते त्याच्यापेक्षा थोडी जास्ती महागाई मेडिकल क्षेत्रात असते. आत्ता जर तुम्ही बघितलं तर एच आर आयने एक प्रोजेक्शन केलंय की साधारण सात टक्के महागाई असेल मेडिकल इन्फ्लेशन किंवा Health केअर कॉस्टमध्ये. आता सात टक्के म्हणजे काय, तर आता सपोज एखाद्या ट्रीटमेंटला शंभर रुपये खर्च लागत असेल तर पुढच्या वर्षी त्याच ट्रीटमेंटला एकशे सात रुपये खर्च येणार आहे. हे म्हणल्यावर तुम्हाला त्याचं गांभीर्य लक्षात येणार नाही. वेगळं उदाहरण घेते. आज बोन मॅरो ट्रान्सप्लांट जर एखाद्या व्यक्तीला करायला लागणार असेल तर त्याचा खर्च साधारण वीस लाख रुपये आहे आज. ओके, बट हेच बोन मॅरो ट्रान्सप्लांट जर एखाद्या व्यक्तीला दहा वर्षांनंतर करायचं असेल तर त्या व्यक्तीला वीस लाख नव्हे तर तब्बल छत्तीस लाख रुपये खर्च येणार आहे. आता एवढा पैसा जर तुम्हाला द्यायला लागणार असेल तर मी म्हटलं असं जेवढा केवढा पैसा आयुष्यभर सेव्ह केला तो एका झटक्यात तुमचा निघून जाऊ शकतो. सो जर तुम्हाला या सगळ्यापासून वाचायचं असेल तर तुम्ही आयडियली काय केलं पाहिजे, तर तुम्ही आरोग्य विमा हा आयडियली घेतलाच पाहिजे. किंवा काही लोक ह्याच्यातनं सोल्युशन काय काढतात माहितीये, बरं जाऊ दे आपण थोड्याशा एखाद्या खालच्या hospital मध्ये, खालच्या ॲज इन जिकडं कदाचित स्वस्तात ट्रीटमेंट होऊ शकेल अशा ठिकाणी मग त्यांना ऍडमिट करायला लागतं त्यांच्या पेशंटला. पण कुठेतरी मनात एक वाईट वाटत असतं ना की आपण एक बेस्ट सर्व्हिस आपल्याच जो कोण आपला एक लाडका व्यक्ती आहे त्या त्या व्यक्तीसाठी आपण एक बेस्ट सर्व्हिस न देता थोडीशी खालच्या दर्जाची सर्व्हिस देतोय का पैसे वाचवण्यासाठी. आणि असं होऊ नये म्हणून I think प्रत्येकाकडे एक आरोग्य विमा असायलाच हवा. पण तुम्ही जर कन्फ्युज असाल की नक्की आरोग्य विमा कुठला घ्यावा, काय घ्यावा, मला कोणी गाईड करू शकेल का, त्याच्यासाठी Ditto ही एक वेबसाईट आहे. तुम्ही Ditto अतिशय सहजपणे तुमचा एक फ्री कॉल बुक करू शकता कन्सल्टेशनसाठी. Ditto झिरोधाने बॅक केलेली आहे आणि त्यांच्याकडे सात हजारपेक्षा जास्ती गुगल रिव्ह्यूज आहेत, फोर पॉईंट नाईन स्टार्सचं त्यांचं रेटिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला जे सगळ्यात आवडतं त्यांचं की त्यांच्याकडे एक नो स्पॅम पॉलिसी आहे. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला असा अनुभव जर आला असेल की एखाद्या वेबसाईटवर तुम्ही तुमचा फोन नंबर दिला की संपलं आयुष्य तुमचं, तुम्हाला दर थोड्या वेळाने एक एक फोन कॉल येणारच येणार की काय तुम्हाला हवंय का हवंय का.
ह्यांच्याकडे एक नो स्पॅम पॉलिसी आहे. जरी तुम्ही तुमच्या डिटेल्स फीड इन केल्या तरी तुम्हाला असे उगाचच्या उगाच कॉल्स येणार नाहीत. तीस मिनिटांचा तुम्हाला एक फ्री कन्सल्टेशन कॉल मिळतो, ज्याच्यात तुम्ही तुमच्या समस्या त्यांना सांगू शकता. की आपण एक उदाहरण घेऊयात की एखाद्या व्यक्तीला जर असं वाटत असेल की अरे माझ्या फॅमिलीमध्ये बऱ्याच जणांना डायबिटीज आहे, तर मी डायबिटीज रिलेटेड एखादी पॉलिसी घ्यावी का, तर अशी कुठली पॉलिसी आहे का, असं जर तुम्हाला कन्सल्टेशन हवं असेल तर हे सुद्धा कन्सल्टेशन ते करून देऊ शकतात. बुक अ फ्री कॉलवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथे क्लिक केल्यावर तुम्ही एक schedule a date for health call असं तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही तारीख सिलेक्ट करू शकता. तुम्हाला जो स्लॉट हवा आहे तो तुम्ही करू शकता आणि बस फक्त कन्फर्म शेड्यूलवरती क्लिक करायचं. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, ती चेक करायला विसरू नका. तीन महत्त्वाचे मुद्दे आज आपण डिस्कस करणार आहोत. त्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा होता मेडिकल इन्फ्लेशन, बरोबर. दुसरा मुद्दा आहे तुमच्या बचतीची सुरक्षा. म्हणजे काय, असं तो तुम्ही बाजीराव मस्तानीमधला डायलॉग ऐकला की नाही, एक गलत कदम और पुरी सल्तनत खतम, असं म्हणलंय ना रणवीर सिंग. तर ते ते सेम इकडं पण कॉपी पेस्ट होऊ शकतं. एक गलत कदम काय तो तुमचा Insurance न घेणे, आणि पुरी सल्तनत खतम म्हणजे काय, तुमचे जे काय आयुष्यातले सेव्हिंग्ज आहेत ते एका फटक्यात जाऊ शकतात. हे होऊ नये म्हणून प्रत्येकाने आरोग्य Vima आणि लाईफ Insurance सुद्धा घेणं तेवढंच महत्वाचं आहे. आता एक आकडेवारी मध्यंतरी पब्लिश झाली होती, ज्याच्यात असं सांगितलं होतं की भारतामध्ये जेवढा केवढा हेल्थकेअरवरती खर्च होतो, आपल्या आरोग्यावरती जेवढा केवढा खर्च होतो, त्याच्यापेक्षा त्याच्यापैकी पन्नास टक्के खर्च लोक त्यांच्या खिशातनं देतात. म्हणजे hospital बिल्स जेवढी येतात त्याच्यापैकी पन्नास टक्के खर्च लोक त्यांच्या खिशातनं देतात पैसे. बापरे, हे खूप जास्ती आहे. आणि ह्या हा आकडाच आपल्याला नक्की सांगतो की अजूनही जेवढं Health Insurance चा अवेअरनेस पाहिजे तेवढा नाहीये, आणि तोच मी करायचा आहे कुठेतरी छोटासा प्रयत्न करते. ओके, तिसरा महत्वाचा मुद्दा काय आहे, जी आता एक आपली एक ओव्हरऑल जीवनशैली आहे त्याच्यात घडलेला बदल, जीवनशैलीमधला बदल. आता हा काय तुम्हाला सांगते. टिपिकली पूर्वी कसं व्हायचं माहितीये का, आला का हम्म तो फुटतो म्हणून फुटेजच नाही मिळालं बऱ्याच दिवसांमध्ये, मी आपला झोपूनच राहिलेलो. आता मला जरा घ्या की व्हिडिओमध्ये घेत घेतला आला आला ठीक आहे. chanduचं कसं होतं माहितीये का, पूर्वी जेव्हा ऑफिसला जायला लागायचं त्याला माहिती असायचं दहा ते सहा माझं ऑफिस टायमिंग आहे, दहाला काही करून ऑफिसमध्ये पोहोचायचं आहे. त्याच्यामुळे chandu अगदी मस्त सकाळी उठून जिमला वगैरे जायचा. हां हां लगेच फ्लेक्स करून दाखवलं त्याने, ठीक आहे. तर त्याच्यामुळे कसं मस्त छान तब्येत होती बघा त्याची. नंतर काय घडलं, नंतर work from home concept सुरू झाली आणि work from home कॉन्सेप्टमुळे दहा ते सहा हे टायमिंगच नाही राहिलं. कधी बॉसला सकाळी आठला वेळ आहे, कधी बॉसला रात्री आठला वेळ आहे, आणि ह्याच्यात कधी आधी मध्ये मीटिंग लागतात, काही त्याला त्याचं एक शेड्यूलच राहिलं नाही. आणि त्याच्यामुळे कधी chandu मध्येच काम करत असतो, कधी नाही, मध्ये टीव्ही बघत असेल. आणि एक गोष्ट मात्र कॉमन आहे, हा चरणं चालूच आहे त्याचं, कधी फराळ खा, कधी फरसाण खा, बिस्किटं खा. आणि अरे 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 chandu बघ काय झालंय बघा, chanduचं सुडौल शरीर जे होतं ते आता बेढप झालेलं आहे. असं कसं चालेल बघा. तो हसतोय का, खरंच झालंय त्याचं, ठीक आहे. तर अशा गोष्टींमुळे त्याचं ओव्हरऑल जे एक आरोग्य होतं ते नक्कीच खालावलेलं आहे. हे फक्त chanduचं नव्हे तर I am sure बरेच जण हा मुद्दा बघताना हसतही असतील, स्वतःकडे बघूनही काही जण हसत असतील की अरे यार माझंही थोडंसं असं झालंय का काय. हम्म.
सो ओव्हरऑल मी जे म्हणत होते ना, बैठी जीवनशैली ही बऱ्याच जणांची झाली आणि ज्याच्यामुळे वेगळे वेगळे आजार लोकांना होऊ लागलेले आहेत. आणि हे होऊन म्हणजे आता आजार होऊ नये म्हणून व्यायाम करायचा, पण आता आजार जर एखाद्याला झाला असेल किंवा व्यायाम जसं एक रेमेडियल मेजर आहे की मला होऊ नये म्हणून मी व्यायाम केला पाहिजे, तसंच काही चुकून माकून झालं तर आपल्याकडे ॲटलिस्ट आरोग्य विमा तरी नक्कीच पाहिजे. तीन महत्वाचे मुद्दे जे आता आपण डिस्कस केले, कुठले कुठले होते? एक होतं मेडिकल इन्फ्लेशन, म्हणजे आरोग्याशी रिलेटेड वाढणारी महागाई. दुसरं आपण म्हणलो होतो की तुमची बचत जी आहे त्याला तुम्हाला सुरक्षित ठेवायचं आहे. आणि तिसरी गोष्ट आपण जे म्हणलो, आपली जीवनशैलीमध्ये होणारा बदल. या सर्व गोष्टींमुळे आपल्याला आरोग्य विमा किती महत्वाचा आहे हे तर आपल्याला नक्कीच कळालेलं आहे. पण कोणताही आरोग्य विमा घेताना आपण अजून काही गोष्टींचं सुद्धा आपण लक्षात काही गोष्टी घेतल्या पाहिजेत. आता त्या कुठल्या, त्याच्यासाठी हे बघा, सगळ्यात पहिल्यांदा आलेलं आहे बघा, don't split the bill. म्हणजे काय, जिथं कोपे क्लॉज आहे ते शक्यतोवर आपण ऑप्ट करायचं नाहीये. कुठं रूम रेंटवरती रिस्ट्रिक्शन्स तर नाही आहेत ना, ते सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. सो काही वेळेला आरोग्य विमामध्ये असं दिलेलं असतं की तुमची रूमचं भाडं जास्तीत जास्त तीन हजार असू शकेल किंवा जास्तीत जास्त पाच हजार असू शकेल, जे काय. तशी जर रूम रेंट रिस्ट्रिक्शन आली तर तुम्हाला पूर्ण जो काय hospital चं जे बिल आहे ते पूर्ण न मिळण्याची शक्यता वाढते जर तुमचं रूम रेंट बिल जास्ती असेल तर. त्याच्यानंतर तिसरं तुम्ही अजून एक खूप महत्वाचं बघू शकता, check for disease wise sub limits. म्हणजे काय, काही वेळेला insurer काय करतात माहितीये, तुमचं कव्हर एवढ्या रुपयांचं आहे, तुमचा विमा एवढ्या रुपयांचा आहे, बट तुम्हाला अमुक अमुक आजारासाठी फक्त दहा लाखापर्यंतच कव्हर आहे किंवा अमुक अमुक आजारासाठी फक्त पाचच लाखांचं कव्हर आहे. असं disease वाईज असं सब लिमिट नको, असं तुम्ही शक्यतोवर बघा. प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन केअर आहे की नाही नक्की बघा. म्हणजे काय, तुम्हाला एक उदाहरण देते. बऱ्याच वेळेला hospital मधनं बाहेर गेल्यावरती फिजिओथेरपी वगैरे सांगतात करायला, आता त्याचे सुद्धा खर्च तुम्हाला मिळाले पाहिजेत Insurance कंपनीकडनं. सो ते इन्क्लुडेड आहेत का नाही, हे सगळे तर पोस्ट हॉस्पिटलायझेशन केअरमध्ये, हे सुद्धा आहे का नाही बघा. आणि खूप महत्वाचा मुद्दा, seek for a low waiting period. म्हणजे काय, काही आजार असे असतात की ज्याच्यात म्हणजे काही Insurance कंपनीज अशा असतात की ज्या सांगतात की तुम्हाला पॉलिसी काढल्यापासनं सहा महिने किंवा पॉलिसी काढण्यापास काढल्यापासून एक वर्षापर्यंत काहीही जर आजार झाला तर आम्ही तो कव्हर करणार नाही. सो हा वे ह्याला म्हणायचं वेटिंग पिरियड. हा वेटिंग पिरियड जेवढा कमी तेवढा चांगला. या अशा गोष्टी तुम्ही बघून घेऊ शकता. अजूनही भरपूर मुद्दे आहेत. तुम्ही ह्या या पूर्ण आर्टिकलची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. Ditto तुम्हाला जर एक फ्री कॉल बुक करायचं असेल ती सुद्धा मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आजचा व्हिडिओ मी म्हटलं थोडासा गंभीर विषयावरती होता, पण प्रचंड महत्वाच्या विषयावरती होता. सो तुमचे जे कोण प्रियजन आहेत त्या सर्व लोकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि हे सगळं करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून Rachana Ranade डॉट कॉम आणि Rachana Ranade डॉट इन वरून.